देवी पॉइंट हे चिखलदरा येथील प्रमुख पर्यटन स्थान. या ठिकाणी गुफेत असणाऱ्या देवीच्या दर्शनाला वर्षभर लाखो भाविक येतात. नवरात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी आता यात्रा भरली. आदिवासींची देवी अशीच या देवीची प्रमुख ओळख.
हे चिखलदरा संस्थान आहे. चिखलदरा संस्थान आहे. अमरावती अंबादेवी संस्थानतर्फे संचालित आहे आणि या ठिकाणी दोन्हीही नवरात्र होतात. चैत्रचंही होतं आणि अश्विन पक्षातलंही होते आणि सर्वप्रमाणे या ठिकाणी रोज पूजा होत आहे. अष्टमीला हवन होतो, नवमीला ही पण पूजा होते आणि दशमीला दसरा असून पालखी निघते सीमोल्लंघनासाठी.
देवीच्या कपारीतून झिरपणारं पाणी तीर्थ म्हणून भाविक आपल्या घरी नेतात.
इथे विराट नगरी होती आणि असं आख्यायिका आहे की पांडवांचा एक वर्षाचा अज्ञातवास इथे गेलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या पूजा अर्चेकरता या देवीचं इथे आगमन केलेलं आहे आणि ही देवी आदिवासींची म्हणून जास्त प्रसिद्ध आहे. साधारणतः या परिसरातले गोंड, कोरकू, आदिवासी सगळे मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल, सर्व दुरून इथे येतात आणि त्यांचं नवरात्र म्हणजे चैत्राचं नवरात्र महत्त्वाचं असतं. ते चैत्र नवरात्रात साधारणतः नवरात्र जरी नऊ दिवसाचं असलं तरी साधारणतः ते एक महिना इथे त्यांची यात्रा भरते, ते येतात. त्यांची प्रथा म्हणजे पहिले बळी प्रथा ही महत्त्वाची होती. कोंबडे बकरे आणणे, बळी देणे, पूर्वीला इथे देवीच्या चरणावरच ते सगळं व्हायचं. परंतु आता काळ लोटला आहे, भरपूर काही प्रमाणात सगळं पुढे गेल्यामुळे बळी प्रथेला आपण इथे आळा घातला आहे. देवस्थानच्या प्रांगणामध्ये आपण बळी देऊ देत नाही आणि आता पुष्कळ लोकांमध्ये जागरूकता आली आहे, ते लोक बळी न देता देवस्थानाच्या आवारामध्ये बकरी कोंबडी सोडून चालले जातात.
अश्विन नवरात्रमध्ये देखील नवस फेडण्यासह देवीची कृपा व्हावी यासाठी या ठिकाणी असणाऱ्या चंद्रभागा नदीच्या उगमस्थानी स्नान करण्यासाठी संपूर्ण मेळघाट आणि मेळघाट लगतच्या मध्य प्रदेशातून हजारो आदिवासी बांधव देवीच्या दर्शनाला येतात. Shashank Laware, E T V Bharat, Amravati.